अनुदान, कशाचं काय मित्रांनो, वाटला बी धंदा सगळं फसवा फसवीचा बाजार आहे राव. मित्रांनो आपल्या रानात ककडी लावली बघा, बघायची का? दोन मिनिटातच घेऊन जातो तुम्हाला ककडीच्या रानात. हल्ल्या हो हल्ल्या हल्ल्या, तुला चराय सोडले फिराय नाही. हा बघा आपली म्हैस किती भारी आहे बघा बरं. बोललं की माघारी आली का नाही? माणसं ऐकत नाहीत राव माणसाचं आजकाल. जनावर लय ऐकायचं बघा, आपले आज्ञाधारक जनावर आहेत. गेला पाऊस, दोन चार थेंब पडले की पावसाचं कामच संपलं. अरे अरे पाऊस तिकडं सांगली सातारा तिकडं नद्या नद्या फुल झाल्यात, घरात पाणी, लोकांची खाया पियाची पंचायत. कोणाला काय पाण्याची पावसाची गरज आहे का हो? पण तिकडं पाऊस आणि आपल्याकडं म्हणलं की काय नाही, वाट लावी पाऊस आहे आपल्याकडं. घर कोणाचं असं बाबा तुम्हाला घर दाखवतो घरात. अयो बघा कसा सीसीटीव्ही कॅमेरा आहे. लोकांचं घर आहे, आपलं नाही, आपलं साधंच घर आहे राव. कुठं पैसे खर्च करीत बसता दहा आणि पंधरा लाख. बरं आहे आपली गरिबाची झोपडी, आपडी तापडी आणि गरिबाची झोपडी. मस्त आता पोट भरायला लागल्यात बघा जनावरांच्या आपल्या. मित्रांनो सगळं खरं आहे बघा, पण तुम्ही कमेंट करीत नाही बघा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण व्हिडिओ कुठनं बघतात का ती कमेंट करायला विसरू नका. ही आमचं वडाचं झाड बरं का, लोय जुनं झाड आहे. आम्ही लहान होतो तेव्हापासनं झाड आहे ती. अहो आम्ही लहान का, आमचं वडील आजोबा लहान होतो तेव्हापासून झाड आहे ती. पण त्याला पाणी कोण घालतंय उन्हाळ्याचं, तरी पण कसं बघा सुपरहिट झाड आहे, गार नसतं. आज काय दुपारून बाजारासाठी ककड्या तोडायच्यात, पण काय पाऊस ककड्या तोडीन म्हणून तोडून देईन म्हणून सांगता येत नाही बघा. काय खरं आहे बाई ही. जनावर थोडी मोकळी सोडली का पाय मोकळा होतो त्यांचा, दुसरं काय. तुम्ही कुठून बघता ते कमेंट करा विसरू नका मित्रांनो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मोस्ट इम्पॉर्टंट, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गरीबाचा चॅनल आहे हो. मोठमोठ्या चॅनलला तर काय त्यात कंटेंट नसलं तरी लाईक करतात लोक, आणि आपल्या गरीबाच्या चॅनलचं आवड आहे हो. आपले किती दहा बारा हजार सबस्क्रायबर झाले आता शिक, वॉच टाइम बी कंप्लीट झाला आपल्याला, पेमेंट बी चालू होय झाले बरं का मित्रांनो. आला पाऊस, आला पाऊस, आला पाऊस. आज काय पाऊस सुट्टी देत नाही बघा. लाईट तर गेली बा, कुठे करायची होती जनावरांना.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. एकदा फेस कॅम चालू केलाय बघा. घरच्या गायची कारोड आहे बघा ही. एक दुप्त झाले ती गोरा तिचा. काय नाही राव परवडत. चार लिटर दूध दिल्यावर कसं जनावराने कसं माणसाचं कसं व्हायचं हो शेतकऱ्याचं, अवघड आहे बुवा. पाऊस यायला लागलाय बघा आता. तुमच्याकडे आहे का पाऊस? कधीपासून नाही? कमेंट मध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. सगळ्यात महत्वाची गोष्ट, नुसतं वारं सुटतंय आणि पाऊस जातो उडून वाऱ्याभर. हल्या हो हल्या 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 चालला बघा. आतापर्यंत उन्हात तापलाय चांगला, आता दुपारून पाऊस चालू झालाय. हल्या हल्या आयत्या गावात खाऊ नको. फुर, फुर, क्रिक, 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 क्रिक. हल्या हल्या की सरळ सोडलं की तिकडं पळायचं. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा आपण कुठून व्हिडिओ पाहतात ते. तुमच्या काय का पाऊस? आता पाऊस चालू झाला बघा. आणि आता मोठमोठे थेंब आहेत बघा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आठवण करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. लहानपणीच माझं आवडतं गाणं मित्रांनो. एक वेळेस मी ना आकाशवाणी पुणे केंद्रावर फोन लावलेला होता. हाय हाले आता आयत्या गावात खाऊ वाटतंय. सराय सोडलंय कसलं मस्त पैकी.